मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना भारत सरकारच्या वतीनं गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदक देऊन राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. शुक्रवारी पुणे येथे राज्याच्या CID विभागाच्या कार्यालयात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत व CID कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी सेवा बजावून कामांमध्ये वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांचा गौरव करण्यात आला आहे. कामगिरीबद्दल Solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, पोलीस कर्मचारी दिनेश पवार, सागर चव्हाण, अविनाश पाटील यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या कामगिरीबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.